सलामी गार्ड राष्ट्रीय ध्वज का सम्मान देंगे. जय
जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल जलधि जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गान जय जय हे.
सलामी गार्ड बाजू शस्त्र.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र गोदावरी, एक मनाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण संपन्न हुआ. आगे के लिए आदेश. सलामी गार्ड बगल शस्त्र. सलामी गार्ड विसर्जन.
नमस्कार. आज एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या निमित्तानं Khed आळंदी मतदारसंघातील सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा. खऱ्या अर्थानं आज शासकीय महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम खेड तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी आत्ताच संपन्न झाला. त्यानिमित्तानं उपविभागीय अधिकारी अनिल दौंडे साहेब, तहसीलदार प्रशांतजी बेडसे आणि त्याचबरोबर आपले पी I More साहेब आणि इतर सर्व विभागाचे पी डब्ल्यू डी असेल, इतर विभागाचे सर्व अधिकारी आणि खेड शहर आणि तालुक्यातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि पोलीस दलाच्या उपस्थितीमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं एवढ्याच अपेक्षा व्यक्त करतो की या खेड तालुका सुख, समाधान आणि शांती या माध्यमातून जाऊन या तालुक्याचा विकास असाच वाढत जावो अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.